नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, विधानसभा संपली आणि वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकरण आपल्या हाती लागायला लागले आणि वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकरणं आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागले. मग ते कोणतीही असो, त्याच पद्धतीचं एक 2 दिवसाआधी घडलेलं प्रकरण, ते म्हणजे मराठी माणसाला मन दुखावणारं प्रकरण. त्यात एक मराठी मुलगा तो फळ विक्रेत्याच्या ठेल्यावरती गेला आणि तिथं त्या ठिकाणी गेल्यानंतर फळ विक्रेत्याला फळ घेण्यासाठी त्या ठिकाणी गेला आणि त्यांना त्या ठिकाणी तो सौदा करत होता. सौदा करत असताना त्या ठिकाणी त्या ठेला विक्रेत्याला मराठी येत नव्हती, मुलाला मराठी येत होती. त्या ठिकाणी दोघांचा संवाद झाला किंवा मराठी बोलायची की हिंदी बोलायचं, आणि त्यासोबतच हे प्रकरण थोडंसं त्या ठिकाणी चिघळलं आणि थोडंसं मोठं झालं आणि शेवटी अंत्यशेवटी त्या मराठी मुलाला पोलिसांच्या स्वाधीन करू, तुला या ठिकाणी मुंब्रा तू बंद करणार का, मुंब्र्याचं ते प्रकरण होतं आणि मुंब्रा तू बंद करणार का, आणि मराठी मुलानं असं दावा करतात की ते मराठी मुलगा हा मुंब्रा बंद करण्याच्या बाता करत होता. तर त्यावेळेला ते प्रकरण त्या मुलाला, त्या मराठी मुलाला माफी मागावं लागली, आपले स्वतःचे कानही पकडावं लागले. तर हे प्रकरण किती मोठं असेल आणि मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये जर का मराठी बोलू दिला जात नसेल तर हे प्रकरण कुठंतरी छोटंसं नाही आहे, एकदम छोटंसं नाही आहे. तर हे मराठी माणसाच्या काळजाला भिडवणारे आहे, मराठी माणसाला दुखावणारे आहे. अजून किती महाराष्ट्रामध्ये असे प्रकरणं घडतील, किती महाराष्ट्रामध्ये असे प्रकरणं आपल्याला पाहायला मिळतील. अरे मराठी माणसाचे मन कधीपर्यंत दुखावल्या जातील? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ह्या महाराष्ट्रामध्ये जर का ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जेव्हापासून संपलं किंवा बाळासाहेब ठाकरे यांचं ज्यावेळेस त्यांना मरण आलं त्यानंतरपासून महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावरती नेहमी अत्याचार होत गेला आहे आणि त्या अत्याचाराला थांबवण्यासाठी कुठल्याही पद्धतीच्या कोणत्याही पक्षानं पुढाकार घेतला नाही, कोणत्याही पक्षानं त्या ठिकाणी भूमिका घेतली नाही. परंतु छोटासा एक पक्ष, तो म्हणजे महाराष्ट्रातला स्थानिक पक्ष मनसे, मनसेनी थोडीफार भूमिका घेतली, परंतु त्यालाही मराठी माणसानं जागा दिली नाही. इवन मुंबईमध्ये तरी मराठी माणसाला त्या ठिकाणी जागा मिळाली नाही. मराठी माणसासाठी वारंवार आणि नेहमी झटणारा राज ठाकरे मात्र या पैजमध्ये हरलेला पाहायला मिळाला. त्या ठिकाणी त्यांची बदललेली आणि वेगवेगळी जी भूमिका मांडली गेली ते मात्र भूमिका त्यांची महाराष्ट्राला पटली नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल थोड्या दिवसा अगोदर खूप सारे प्रकरणं घडली. त्यात एक प्रकरण म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहिती असेल की या महाराष्ट्रामध्ये एका वार्डामध्ये या सोसायटीमध्ये जर का तुम्हाला विक्री करायची असेल तर हिंदीत बोलावं लागेल आणि मराठी माणसाला या सोसायटीमध्ये कुठल्याही पद्धतीची कुठलीही साधन किंवा सामग्री, कोणताही धंदा किंवा व्यवसाय करता येणार नाही, या प्रकारचे एक प्रकरण होतं. मित्रांनो, त्यासोबत सोबतच कल्याणचं एक प्रकरण तुम्ही थोड्याच दिवसा अगोदर ऐकले असाल, मराठी माणसावरती जी मारहाण झाली. त्यासोबतच एक मारवाडी व्यक्तीनं एका महिलेला ज्या ठिकाणी ते मिठाई खरेदीसाठी गेली ते सुद्धा तुम्ही प्रकरण पाहिले असालच.
सोबतच अशी वेगवेगळी प्रकरणं आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत गेली. आणि मला असं म्हणणं आहे की बरेचसे लोक बोलतात की वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण जेव्हा जातो तर महाराष्ट्रामध्ये मराठीचा उहापोह चालते किंवा मराठी माणसासाठी किंवा मराठी बोलण्यासाठी आग्रह धरला जातो, हा वेगवेगळ्या राज्यांमध्ये बोलतात. मध्यंतरी काही एक खूप मोठे यूट्यूबर आहेत, त्यांनी पण बोलले होते आणि खूप लोकांचे ते आयडियल आहेत, मी नाव घेणार नाही, परंतु त्यांनी सुद्धा बोलले होते की महाराष्ट्रामध्ये मराठीचा उहापोह चालतो, तर मराठीचा उहापोह चालायलाच पाहिजे आणि चालणारच, आणि मराठी असल्याचा आम्हाला अभिमान आहे, मराठी ही का नाही चालणार. मित्रांनो, आम्ही जसं एखाद्या घरी एखादा पाहुणा येत असेल, तो त्याची संस्कृती आणत असेल, तो त्याची संस्कृती जर का निश्चितच आणत असेल, परंतु तो पाहुणा म्हणून जर का आपल्याकडं कायमस्वरूपी होत असेल तर त्या पाहुण्याला त्या घरच्या संस्कृती, रूढी, परंपरा ह्या सगळ्या गोष्टी मान्य कराव्या लागतील. जर का पाहुणा येताना जर का आपल्या घरच्या म्हणजे बाहेरच्या रूढी, परंपरा, संस्कृती जर का आणत असेल तर त्या घराला चालणार नाही. मग आमचं घर हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठी आमची संस्कृती आहे, मराठी आमची मायभूमी आहे, तर मग आमची मराठी आमच्या महाराष्ट्रात का चालणार नाही? आमच्या महाराष्ट्रामध्ये आमची मराठी का चालू नाही? तुमचा कसल्यासाठी? वेगवेगळ्या पद्धतीचं सिंधी, मारवाडी, गुजराती, हे हिंदी ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी? महाराष्ट्र हा मराठीसाठी ओळखला जाते. निश्चितच महाराष्ट्रामध्ये मराठीच चालायला पाहिजे आणि महाराष्ट्रात अभिमानानं ते असायला पाहिजे. मग कुठलाही व्यक्ती असो, सिंधी असो, मारवाडी असो, गुजराती असो, अरबी असो, UP असो, बिहार असो, त्यांनी जर का महाराष्ट्रामध्ये येत असेल निश्चितच पूर्णपणे मराठी नाही, परंतु थोडीफार का होईना, 2% तरी का होईना, थोडीफार किमान थोडे थोडे तरी शब्द मराठीमध्ये त्यांना बोलायला पाहिजेत. त्यासोबतच महाराष्ट्रातला जर का व्यक्ती एखादा गुजरातमध्ये जात असेल, बिहारमध्ये जात असेल, छत्तीसगडमध्ये जात असेल, तेलंगणात जात असेल, कुठेही जात असेल, तर त्या ठिकाणची स्थानिक भाषा थोडी तरी प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या व्यक्तीनं सुद्धा बोलायला पाहिजे. आम्ही सुद्धा ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस शिकण्याचा प्रयत्न करतो, त्या त्या ठिकाणचे लोकलचे 2-3 तरी शब्द घेण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच पद्धतीने हे का करायला नको? आणि हे सगळं आपण जे पाहत आहोत हे कुठंतरी आपल्या जीवावरती बेतताना दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठलाही राजकारणी, कुठलाही नेता काहीही कसल्याही पद्धतीनं साथ देणार नाही, कोणताही नेता तुम्हाला साथ देणार नाही, ना कोणता पक्ष देणार, ना तुम्हाला कोणी नाही देणार. तुम्हाला हेच बघा ना, आत्ता विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती आता महायुतीची सत्ता आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार बसलं आहे, महायुतीमध्ये किती आमदार मराठी आहेत, किती जवळपास मॅक्झिमम सर्वाधिक आमदार हे आयात केलेले आहेत, सर्वाधिक आमदार हे बाहेरून आणलेले आहेत, जवळपास मॅक्झिमम टू मॅक्झिमम आमदार हे बाहेरून आणलेले आहेत. मराठी आमदारांचा त्या ठिकाणी फार तर पत्ता नाही आणि बोलणारी तर आमदार उरलीच नाही. मग जर का मला सांगा त्या ठिकाणी आमदार नेते, खासदार हे सगळे लोक जर का ते बाहेरचे झाले तर मग आपला महाराष्ट्र आणि आपली मराठी, आपली मराठी कर्मभूमी, आपली Marathi Sanskriti कुठं चालणार? मराठी ही भाषा एवढी प्रबळ आहे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर कुठंतरी वाटत होता की आपली मराठी अभिजात दर्जा मिळाला आणि मराठीला अभिमानानं आपण एक सांगू शकत होतो की मराठी ही राष्ट्रीय भाषा झाली आहे. तर अभिजात दर्जा मिळाल्यानंतरही सुद्धा जर का अशा पद्धतीचे प्रकरणं घडत असतील तर निश्चितच हे कुठंतरी चांगलं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आणि हे सगळे राजकारणी जे आहेत, मग ते BJP असो, काँग्रेस असो, कोणताही पक्ष असो, तुम्ही जर का थोडंसं खालती महाराष्ट्राच्या खालच्या बाजूला जर का गेलेत, मग तुमचा दक्षिण भारत जो आहे, दक्षिण भारत ज्याला बोलतोय, तर त्या दक्षिण भागामध्ये जर का तुम्ही गेलेत तर त्या ठिकाणची कर्नाटकी, कन्नड हे सगळ्या गोष्टी, ह्या भाषा बोलाव्या लागतात. त्या ठिकाणी किमान तुम्हाला इंग्रजी बोलावं लागते. आपल्याच महाभारतामध्ये तुम्हाला इंग्रजी बोलावं लागते. जर का इंग्रजी बोलता येत असेल तर बोला, नाहीतर त्यांची स्थानिक भाषा बोला. आणि हे स्थानिक भाषा आपल्याला येत नसेल तर त्या ठिकाणी गपगुमान राहावं लागते. आणि हे जर का तुम्हाला येत नसेल तर कुठेही तुमचं काम फार तर होऊ शकत नाही दक्षिण भारतामध्ये गेल्यानंतर. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही इतरांच्या संस्कृती घेतो, इतरांच्या सगळ्या गोष्टी घेतो. आम्ही इतरांचं जीन्स पॅन्ट घेतलं, आम्ही इतरांचा कल्चर घेतला, आम्ही ह्या बाकीच्या गोष्टी घेतल्या, डोक्याला केलं कलर घेतलं, बाहेरचा नाश्ता घेतला, पण स्वतःच्या महाराष्ट्रातलं पुरी जे महाराष्ट्रातलं जेवण आपल्याला गोड लागायला नाही, बाहेरचा ब्रेकफास्ट, बाहेरचा फास्ट फूड आपल्याला गोड लागायला लागला. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि हे जर का थांबत नसेल तर कुठंतरी ही संस्कृती, आपला महाराष्ट्र कोणीकडे चाललाय हा एक प्रश्न येते. महाराष्ट्रातला महत्त्वाचा खेळ म्हणजे आपली कबड्डी, हे महाराष्ट्रामध्ये प्रबळ व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातली महत्त्वाची, महाराष्ट्रातलं नृत्य म्हणजे लावणी, लावणीला आपल्याला वाव द्यायला पाहिजे. तर आपण काय बघतोय आणि कुणाला आणतोय, कोणाला? तर सध्या तरी लावणीला सगळं चिघडून टाकलंय आणि लावणीचा सारा सत्यानाश केलाय याच लोकांनी. हेच लोक मोठी मोठी स्टेज बांधतात, हेच लोक मोठे मोठे स्टेज बांधून त्या कलाकारांना लावणी नाचायसाठी आणतात आणि ते सगळं करतात धिंगाणा नंगानाच. तुम्हाला काय वाटते या मित्रांनो या संपूर्ण बाबीबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल, महाराष्ट्राच्या अस्मिततेबद्दल? मित्रांनो, महाराष्ट्राची जी मराठी आहे ही छोटीशी मराठी नाही आहे, खूप मोठी मराठी आहे आणि ह्या मराठीवरती मोठे मोठे रिसर्च झालेले आहेत. महाराष्ट्राच्या एक एक ओळीवरती संत तुकाराम महाराज असतील, मग वेगवेगळ्या पद्धतीचे हे संत ह्या महाराष्ट्रामध्येच होऊन गेलेत आणि ह्या एकेका ओळीवरती मोठे मोठे थेसेस तयार करण्यात गेले. अमेरिकेसारख्या देशामध्ये महाराष्ट्राच्या एक एक ओळीवरती मोठे मोठे रिसर्च आहेत आणि आम्हाला आमच्या महाराष्ट्रामध्ये जर का मराठीचा अभिमान वाटत नसेल तर ही मोठी एक शोकांतिका आहे. तुम्हाला काय वाटते याबद्दल? मला तर निश्चितच या ठिकाणी खूप मोठी खंत वाटत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये असून सुद्धा आपल्याला अभिमानानं जर का मराठी बोलण्याची आपल्याला एक मुभा राहत नसेल. आज एका ठिकाणी घडलं, आज मुंबईत घडलं, उद्या कोणत्या तरी जिल्ह्यात घडेल, उद्या कोणत्या तरी ठिकाणी घडेल आणि जागोजागी ह्या सगळ्या गोष्टी परप्रांतीयांचं सत्ता बसत आहे, परप्रांतीयांची लोक त्या ठिकाणी मुजोरशाही करत आहेत. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आपण मुजोरशाही किंवा मारामारी किंवा कुठल्याही पद्धतीची हुकुमशाहीबद्दल नाही बोलत आहोत, पण आपण चांगल्यानं, समाधानानं आणि गुणागोविंदानं आपली मराठी कशी चालेल आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांना कसं त्या ठिकाणी न्याय मिळेल याबद्दल बोलतो आहोत. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.